मित्रांनो, बैलगाडी मैदानाचं आयोजन होते अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथे सहकार महर्षी या नावाने एक मैदान होते. तर बघू या मैदानाचं कशा पद्धतीनं आयोजन चालू आहे, कशी बक्षिसाची रूपरेषा आहे. तर नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा दादा.
नमस्कार. मी मदनसिंह शंकरराव मोहिते पाटील, माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचा धाकटा भाऊ आहे.
हम्म.
आज या ठिकाणी अ, कैलासवासी सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील यांच्या पूर्ण पुण्य स्मरणानिमित्त सहकार महर्षी केसरी ओ भव्य ओपन बैलगाडा शर्यत दिनांक शुक्रवार दिनांक सात दोन दोन हजार पंचवीस रोजी आयोजित केलेली आहे. ही स्पर्धा विजय गणेश उत्सव मंडळाच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेली आहे. आपलं तसं पाहिलं तर ग्रामीण भाग आहे आणि ग्रामीण भागात मुख्य दळणवळणाचं साधन असतं ते बैलगाडी. बैलगाडीतून प्रवास पूर्वी व्हायचा आणि त्यामुळं सर्वांची आस्था, प्रेम बैलगाडी आणि बैल किंवा जनावरं याच्यावरती खूप प्रेम नागरिकांचं राहतं. आणि त्या दृष्टिकोनातून स्व एकोणीसशे पासष्ट ते सत्तरच्या दरम्यान सहकार महर्षींनी आमच्या अकलूज परिसरामध्ये बैलगाड्या शर्य शर्यती आयोजित केलेल्या होत्या आणि चार पाच वर्षे चालल्या, परंतु नंतर जागेचा अभाव, कारण बागायती क्षेत्र वाढलं आणि त्यामुळे त्या त्या काळामध्ये थांबल्या होत्या. पण नंतर मात्र सहकार महर्षींनी खुडूस नेमगाव हद्दीमध्ये त्या ठिकाणी बैलगाड्याची शर्यत आयोजित केलेली होती किंवा आयोजित केल्या जात होत्या. आणि नंतर सरकारचा नियम किंवा कोर्टाचा आदेश यामुळे बैलगाडी शर्यती थांबल्या होत्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. परंतु नंतर हाय सुप्रीम कोर्टाच्या परवानगीनंतर आणि म अखिल भारतीय बैलगाडा असोसिएशनच्या माध्यमातून नियमावली या ठिकाणी घातलेली आहे. आणि त्याचबरोबर अखिल भारतीय बैलगाडा संघटना आणि महाराष्ट्र शासनाच्या नियम व अटीचे पालन करून आयोजित ही स्पर्धा आयोजित केली जाणार आहे.
बर.
आणि या ठिकाणी आमचे म नेते माननीय विजयदादासाहेब आणि आमच्या वहिनी सौ नंदिनी देवी मोहिते पाटील ह्या दोघांनाही बैलगाडीची श बैलांची आवड आहे, बैलगाडी शर्यतीची सुद्धा आवड आहे. दादांनी आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा महूद सांगोला भागात फिरून ब शर्यतीची बैल खरेदी केलेली होती आणि ती आमच्या घरीसुद्धा होती.
बर. बर.
ती दोघांनाही बैलाची आवड आहे आणि त्यामुळं या ठिकाणी बैलगाडी शर्यत घ्या. इतर स्पर्धा असतात पण बैलगाडी शर्यत आमच्या अकलूजकराच्या किंवा इथल्या परिसरातल्या लोकांना पाहायला मिळत नाही. आणि या ठिकाणी स्पर्धा आयोजित करत असताना नागरिक येतात, पुरुष मंडळी येतात, परंतु महिलांना या ठिकाणी यायचं म्हणलं, इच्छा झाली तरी ते त्यांना ते बघणं शक्य होत नाही, एवढी गर्दी असते या ठिकाणी.
बरोबर.
आणि त्यासाठी महिलांसाठी सुद्धा स्वतंत्र गॅलरी या ठिकाणी उभा केलेली आहे, पुरुषांसाठी गॅलरी आहे आणि भव्य ब अशी बक्षिसं.
बरोबर. हा, बक्षिसाचं एकदा रूपरेषा सांगा, कशा पद्धतीनं बक्षीस असेल?
या ठिकाणी आमच्या या स्पर्धेच्या निमित्तानं भरीव असं भरघोस असं बक्षीस या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. पहिलं प्र क्रमांकाच्या बक्षिसाला किंवा बैलगाडीला दीड लाख रुपये व चषक आम्ही प्रदान करणार आहोत. दुसऱ्या बक्षिसाला एक लाख दहा हजार व चषक, तिसऱ्याला पंच्याहत्तर हजार अधिक चषक, चौथ्याला साठ हजार अधिक चषक, पाचव्याला पन्नास हजार अधिक चषक, सहाव्याला तीस हजार अधिक चषक, सातव्याला वीस हजार अधिक चषक आणि आठव्याला दहा हजार अधिक चषक आणि सेमीफायनलमध्ये दुसरा नंबर येतो त्यालासुद्धा आम्ही काही फल पा फुल फुलापाकळी म्हणून आम्ही त्यालाही काही थोडं बक्षीस आम्ही या ठिकाणी जाहीर करणार आहोत. पण विशेष पण पर विशेषतः या ठिकाणी प्रवेश फी आम्ही नाममात्र एक हजार रुपये ठेवलेले का तर जो छोटा शेतकरी असतो त्यालाही ते या ठिकाणी स्पर्धेमध्ये सहभागी होता यावं म्हणून आम्ही तेवढी रक्कम कमी असावी असं आमचं धोरण ठरलं आणि त्याप्रमाणे आम्ही ठेवलेले आहे.
प्रवेश फी किती आहे?
परंतु ह्या ठिकाणी इतर शर्यतीच्या किंवा बक्षिसाच्या इतर शर्यतीच्या ठिकाणी जे बक्षीस दिलं जातं त्याच्यापेक्षा वेगळं आणि आवश्यक असं एक बक्षीस आम्ही या ठिकाणी करणार आहोत किंवा सत्कार करणार आहोत. ते प्रथम बैलगाडी आलेली आहे, त्या दोन्ही बैलांना झोल, बाशिंग, हार वगैरे घालून त्यांचा आम्ही या ठिकाणी सत्कार करणार. ते तर खरे हिरो या ठिकाणी आहेत.
बरोबर, बैलगाड्यात बैलच हिरो असणार.
हा.
बरं, आता काय काय टेक्निकल गोष्टी अ, घेतो ह्या फाटीच्या. इथं बैलगाडी मालक आहेत, त्याच्यानंतर बैलगाड्यातली अ, एक सगळे ज्येष्ठ मंडळी आहेत. तर अ, मला सांगा, अ, ह्या फाटीची लांबी रुंदी कशी आहे काय?
मागल्या आठ दिवसापूर्वी आम्ही या ठिकाणी गेलो तर या ठिकाणी चढ उतार, गज खोलग, काटड्या, गवत अतिशय म्हणजे अ, थोडासा वेगळापणा होता. त्याच्यानंतर ह्यांनी पूर्ण लेवलिंग केली. चाकुरीची दादाने मग सांगितल्याप्रमाणे एक हजार फूट कुणी टेप लावा. आणि मी असं म्हणेन की मी आत्तापर्यंत बघितलेल्या मैदानामध्ये टेक्निकल मुद्द्यातनं ज्या वेळेला आपण गुन्ह्यामध्ये मैदान म्हणतो तेव्हा आम्ही दोन तीन वेळा येऊन गेलो तर सगळ्यांचा स्टॉप होता. लेवल अगदी दोरी लावून पंधरा फुटाचं अंतर आहे बाहेर बाहेर, त्या पद्धतीने ह्यांनी रोलिंग लावून केलेलं आहे.
हम्म.
आणि पुढं सगळं पळायला भरपूर जागा आहे.
बरं.
आणि मग एक खडा नसता रा का रान काळभोर आहे,
आणि प अडचण नाही आहे काय, म्हणजे विहीर बांध वगैरे?
पुढं काही अडचण नाही, पुढं नाही. पाठीमागं तुम्ही दहा दहाच्या समजा वीस वीसचे गट जर तुम्ही ग- लावले ना तर ते बसण्याची जा क्षमता पाठीमागं आहे सगळे.
बरं, आता अजून एक अ, मुद्दा म्हणजे बैलगाडी जे ड्रायव्हर आहेत त्यांच्या म- महत्वानं जे स- निकालाचं स्वरूप कसं असणार आहे, म्हणजे पाय कशा पद्धतीने आता संघटनानं जे निर्णय अ, घेतलेतच, अवयव कुठला अ, जो पुढं असेल त्याच पद्धतीनं असेल ना?
हा, मदनदादा साहेबांनी जे आत्ता सांगितलं की अखिल भारतीय संघटनेचा जो नियम आहे त्याच्याप्रमाणे अ, पाठीमागलं जे गाड्या उभ्या राहतात तिथं पाय कोणाचा पुढं नसणार आहे. जे संघटनेचे नियम आहे किंवा अ, तासामध्ये जर पाय असेल, लॉबी टचला निकाल आहे, लॉबी टचच्या चाकूरच्या पलीकडे जर गाडी गेली, आपले जे संघटनेचे नियम आहे तर त्याला नाही. किंवा पुढचा जो अंतिम निर्णय तो दोन्ही कॅमेऱ्याचा, पाठीमागला कॅमेऱ्याचा आणि संघटनेला धरून सगळं एकत्रित करून अ, पारदर्शकपणाने हे मैदान घेतले जाईल.
आता अजून एक सांगा मुद्दा की गटाला समान आली गाडी तर कशा पद्धतीनं असेल
अ, गटाला जे संघटनेचा आपला नियम आहे, गटाला समान आल्यानंतर पुढे चाल दिली जाईल.
आणि सीमेला समान आली तर?
सीमेला अ, जे संघटनेच्या नियमाप्रमाणेच.
हा, दोन्ही बैलगाडीचे मालक आहेत त्यांच्या संगनमतानं जे काय होईल ते.
सीमेला पण तेच फायनलला जे वे- विषय राहील ते संगनमतानं होईल.
हां हां बर
दोन गाड्या एकत्रित आला, मालकाला बोलवलं जाईल, त्या दोघात संगनमत असेल तर एक एक बैल झोपला जाईल, संगनमत नसेल तर चिठ्ठी टाकली जाईल आणि त्याच्यानंतर पण फायनलला पुढचं एक गाडी घेतली जाईल.
मित्रांनो, तयारी चालू आहे बघा सगळी. आता मैदान अतिशय चांगल्या पद्धतीनं आखणी केलेलं आहे. एक ड्रायव्हर म्हणून चिवळा ड्रायव्हर तुम्ही महाराष्ट्रभर फिरत असता, महाराष्ट्रभर तुम्ही गाड्या चालवलेत, तर ह्या फाटीचं वैशिष्ट्य काय सांगाल?
फाटी पळायला बैलांना एक नंबर आहे. मऊ रान आहे, कुठल्याही बोजाचा बैल असो किंवा वासरा असो त्याला त्रास होणार नाही. माती म्हणलं तरी काही नुसती माती नाही, लोलर फेलर क्लिअर झालं आहे ती, खडं कसलं सुद्धा नाही, तर पुढं उभा राहायला किंवा ड्रायव्हरला कुठला धोका होणार नाही असं जागा आहे.
हम्म. हम्म. जागा आहे. तुम्ही बघा, बघू शकता मित्रांनो, अगदी जवळनं सांगायचं म्हणजे त्यांनी सांगितलं की माती आहे आणि म्हणजे एकदमच माती नाही, कुठल्याही म्हणजे वासराला बैलाला पळू शकेल असं हे पूर्ण इथली मा मैदान आहे. तर अशा पद्धतीनं मैदान होतंय. काय सांगाल दादा जाता जाता शेवटी बैलगाडी जे पूर्ण बैलगाडी मालक आहे, चालक आहे, शौकीन आहे, त्यांना काय सांगाल?
या ठिकाणी स्पर्धा आम्ही आयोजित केलेल्या आहेत. ह्या सर्व परिसरातील लोकांना पाहता याव्यात आणि जे तालुक्यामध्ये बैलगाडी किंवा बैल शर्यतीची बैलं सांभाळतात त्यामुळे एक बैलांच्या किमतीसुद्धा वाढलेल्या आहेत आणि ते देशी गोवंश आपला टिकला पाहिजे किंवा वाढला पाहिजे आहे अशा दृष्टी हा सुद्धा त्याच्या मागचा दृष्टिकोन आहे. आणि त्या दृष्टिकोन ह्या स्पर्धा आयोजित केल्या. ग्राउंड अतिशय चांगला आहे, चांगले सर्व झटतायत आणि त्यामुळे या ठिकाणी प्रेक्षक या ठिकाणी मोठ्या संख्येने येणार आहेत, पण यावं अशी त्यांना मी आवाहन करतो.
बरोबर.
बैलगाडीवाल्यांना सुद्धा या ठिकाणी यावं आणि या स्पर्धेमध्ये सहभागी त्यांनी व्हावं अशी त्यांना त्यांना मी आव्हान करतो. परंतु या ठिकाणी स्पर्धेत आल्यानंतर इथं नियमाचं शिस्तीचं पालन सर्वांनी करावं. प्रेक्षकांनीसुद्धा धांदल वगैरे या ठिकाणी करू नये, मध्ये आडवं तिडवं येऊ नये, स्वतःला जपलं पाहिजे आहे. स्वतःच्या जबाबदारी त्यांनी बॅरिकेटिंग केलेले आहेत, दोन्ही बाजूला बॅरिकेटिंग आहेत आणि त्यामुळे बॅरिकेडिंगच्या पाठीमागं राहून उभा राहूनच या ठिकाणी त्यांनी स्पर्धा पाहावी आणि आम्हाला सहकार्य करावं अशी मी त्यांना आग्रहाची विनंती करतो.
बॅरिकेड केलेलं. बरोबर. हां, मैदान सात तारखेला होतंय.
सात शुक्रवार दिनांक सात दोन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजल्यापासून या ठिकाणी स्पर्धेला प्रारंभ होणार आहे.
हां, महत्वाचे नाव नोंदणी कधीपासून चालू झालेलं आहे आणि कधी संपणार आहे?
पंचवीस जानेवारीपासून अ, नावनोंदणी चालू झालेली आहे आणि सहा सहा फेब्रुवारीपर्यंत नावनोंदणी शेवट आहे.
हम्म, हम्म. हम्म, किती वाजेपर्यंत?
सहा वाजेपर्यंत स संध्याकाळी.
आणि लॉट्स कधी पाडले जाणार?
लॉट सहा तारखेला संध्याकाळी सात वाजता पाडले जातील, ऑनलाईन पाडले जातील.
बरं. तर मित्रांनो बघा, एक देखणं मैदान आणि महिला वर्ग आहे, आत्ताच उपस्थित आहे, तर त्यांच्यासाठी ही बसण्याची सोय केलेली आहे. जसं आपण मुद्दा मांडला की लेडीजला बसण्यासाठी एक काय काय गॅलरी असेल तर त्यांना तो बैलगाड्याचा आस्वाद घेता येईल, कारण बैलगाड्यात अनेक मालकीन, जाकी अशा भरपूर समालोचक अशा भरपूर माध्यमं हाताळत आहेत महिला. ताई, काय सांगाल महिलांसाठी, काय सांगाल?
विजय गणेश ट्रस्टच्या वतीने अ, बैलगाडा शर्यतीचं भव्य असं आयोजन केलेलं आहे. माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील आणि सौ नंदिनी देवी विजयसिंह मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धा पार पडणार आहेत. वहिनी साहेबांना पहिल्यापासूनच बैलगाडी शर्यतीची आवड आहे आणि वहिनींना पण वाटत होतं की महिलांनीही या स्पर्धेचा मनमुराद आनंद घ्यावा, यासाठी महिलांना स्पर्धा व्यवस्थित पाहता यावा यासाठी बसण्यासाठी गॅलरी केलेली आहे
बघू शक बघू शकता आपण आत्ताची जी तयारी चालू आहे.
आणि वर ऊन लागू नये म्हणून गॅलरीवरती न- मंडप पण टाकला जाणार आहे. तर इतकी छान महिलांसाठी सोय केलेली आहे. मी पुरुष आणि सर्व महिलांना विनंती करते की अ, शुक्रवारी सात फेब्रुवारी सकाळी नऊ वाजता या स्पर्धा सुरू होणार आहेत. सर्व अ, आवड असलेल्या नसलेल्या तरीसुद्धा सगळ्यांनी या स्पर्धेचा मनमुराद आनंद घ्यावा अशी मी विनंती करते.
मित्रांनो बघा, मैदान होतंय, मैदानाची तयारीही चालू आहे, बघू शकताय शेवटच्या टप्प्यात तयारी आहे. तर जास्तीत जास्त ह्या मैदानाचा आस्वाद घ्यावा. जे बैलगाडी मालक आहेत त्यांनी जास्तीत जास्त सहभाग नोंदवावा. तुम्ही बघू शकता आता तयारी चालू आहे. एक देखणं मैदान आणि चांगल्या पद्धतीनं आखणी केलेलं मैदान. तर या मैदानाला सात तारखेला. धन्यवाद.